नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री जगज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी आपले सर्वांचे लाडके युवा नेतृत्व सुदीपदादा चाकोते यांचे निवड करण्यात आला. आज रोजी कुंभारवेस येथील कार्यालयामध्ये श्री जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जन्मोत्सव महामंडळाच्या बैठकीत एकमताने अध्यक्षपदी सुदीपदादा चाकोते यांची निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्ष वैभव विभूती, उपाध्यक्ष सोमा शरणार्थी, गुरुनाथ मोकाशी रेशमे, मिरवणूक प्रमुख गौरीशंकर जकापुरे, प्रसिद्धी प्रमुख मल्लेश पुरवत यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थिती ट्रस्टी अध्यक्ष चिदानंद वनारोटे, रेवणसिद्ध आवजे, बसवराज सावळगी, गणेश चिंचोळे, आनंद मुस्तारे, माजी अध्यक्ष सचिन शिवशक्ती, मल्लीनाथ सोलापुरे, दिलीप पाटील, उमेश सट्टे, राजशेखर विजापुरे, अभिजित चिडगुप्पी, कपिल कावळे, शिवानंद सावळगी, लोकेश इरशेट्टी, शुभम उलागडे, अनिल वजीरकर, नागेश कल्लूरकर, चंद्रशेखर भुरे, बसव भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.